Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण अन्न आणि नागरी पुरवठा निरीक्षक याचे जे भरती निघाली आहे तर त्याचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन दोन हजार अठरा साली आलेले होते गणित आणि बुद्धिमत्तावरचे बघ बघत आहोत. तर पहिले तीन लेक्चर्स आपण बघितलेले आहेत. जर तुम्ही ते लेक्चर्स पाहिलेले नसतील तर नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की लास्ट इयरमध्ये कोणकोणते प्रकारचे प्रश्न आलेले होते. तर अजून काही वेगवेगळ्या शिफ्टमध्ये काही प्रश्न वेगळे आलेले होते का आणि ते कोणते आले होते हे आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर हा एक पहिला वेगळ्या प्रकारचा प्रश्न सापडलेला आहे. तर बघून घ्या कसा प्रश्न आहे. दिलेल्या चार पर्यायांपैकी पुढे दिलेल्या पत्त्याशी न जुळणारा पत्ता कोणता हे तुम्हाला विचारलेलं आहे. म्हणजेच इथे एक त्यांनी गिवन दिलेला आहे, हा एक पत्ता दिलेला आहे. तर हा पत्ता पर्यायापैकी कोणत्या पत्त्याशी तंतोतंत जुळत नाही हे फक्त विचारलेलं आहे. म्हणजेच अशा प्रकारचे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी काय करावं लागेल, फक्त एक साधा ऑब्झर्वेशनची गरज आहे, जेणेकरून काय चुकलेलं आहे हे तुम्हाला इथं शोधायचं आहे. आता दिलेला जो पत्ता आहे तो फक्त ह्या कोणत्या पर्यायामध्ये वेगळा आहे ते बघायचं आहे. तर पहिला पर्याय चेक करा की सगळीकडे सारखाच आहे. दुसऱ्या पर्यायामध्येही फक्त काय बघायचं आहे की इथं कुठं स्पेलिंग मिस्टेक किंवा एखादा अक्षर चेंज आहे का. तर जो चौथा ऑप्शन आहे याच्यामध्ये बघा, हा जो इथंच याची स्पेलिंग आहे, इथं काय दिलेलं आहे, जी दिलेलं आहे आणि इथं काय दिलेलं आहे, क्यू. फक्त एवढाच फरक आहे. म्हणजेच ज्यावेळेस आपल्याला नवीन प्रकारचा प्रश्न दिसतो त्यावेळेस आपण म्हणतो की बाबा या प्रकारचा प्रश्न आपण सॉल्व्ह केलेला नाहीये कधी. तर पण ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थित क्वेश्चन रीड करता त्यावेळेस समजून येतं की हा खूप सोप्या प्रकारचा प्रश्न आहे. तर तुमचं उत्तर काय असणार आहे इथं, ऑप्शन नंबर चार हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूयात. बी हा ए पेक्षा दुप्पट वयाचा आहे. बी हा काय आहे, ए पेक्षा दुप्पट वयाचा आहे. म्हणजेच एच्या वयाची जर दुप्पट केली तर काय येतो, बी येतो. पण तो एफ पेक्षा लहान आहे. बी कोणापेक्षा लहान आहे तर एफ पेक्षा लहान आहे. सी चे वय ए च्या वयापेक्षा अर्धे आहे. सी चं जे वय आहे ते ए च्या वयाची जर निमपट केली म्हणजेच अर्धी केली तर काय येतं, सी चं वय येतं. पण डी च्या वयाच्या दुप्पट आहे. सी चं वय काय आहे, ए च्या वयाच्या अर्धा आहे, पण डी चं वय घेतलं तर त्याच्या काय आहे, दुप्पट आहे. ठीक आहे, तर सर्वात मोठा कोण. आता इथं बघा कोणाशीच कोणाचा संबंध नाहीये, पण ए चा सगळ्यांशी संबंध आहे, इनडायरेक्टली किंवा डायरेक्टली. आता सी चं वय किती आहे, ए च्या हाफ आहे, म्हणजेच सी च्या ठिकाणी आपण काय लिहू शकतो, ए चा हाफ लिहू शकतो. ठीक आहे, म्हणजेच डी चं वय जर ए च्या वयाशी कम्पेअर केलं तर कसं येईल, डी चं वय हे ए च्या वयाचा किती आहे, एच्या वयाचा चौथा भाग आहे, म्हणजेच एचं वय हे चारपट आहे डीच्या वयाच्या. ठीक आहे, म्हणजेच बघा आता इथं बीचं वय काय आहे, दोन वेळा एचं वय केल्यानंतर आहे, म्हणजे याच्यामध्ये मोठा कोण झाला, बी झाला. नंतर सीचं वय काय आहे, एच्या वयाच्या हाफ आहे, म्हणजेच तो लहान झाला बी पेक्षा. नंतर डीचं पण वय एच्या वयाचा चौथा भाग आहे, म्हणजे तो लहान झाला बी पेक्षा. पण बी पेक्षा पण मोठा कोण आहे, आता ह्या ए सी आणि डी मध्ये मोठा कोण झाला तर बी झाला, पण बी पेक्षा पण मोठा कोण आहे तर एफ मोठा आहे. त्याच्यामुळे तुमचं उत्तर काय असणार आहे, सर्वात मोठा कोण आहे तर एफ हा सर्वात मोठा असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. घनाकृती पेटीचे घनफळ हे पाचशे बारा घन सेंटीमीटर आहे, तर त्या पेटीच्या बाजूची लांबी काय? ज्यावेळेस घनाकृतीच्या घनफळाचं सूत्र असेल त्यावेळेस तो काय असतो, बाजूचा घन, म्हणजेच बाजू गुणुले बाजू गुणुले बाजू. म्हणजेच तुम्हाला हे जे घनफळ दिलेलं आहे ह्याचं काय करायचं आहे, घनरूट म्हणजेच काय क्यूब रूट काढायचं आहे आणि ते किती असणार आहे, हा कशाचा घन आहे हे तुम्हाला फक्त काढायचं आहे. तर बघा कशाचा घन आहे हा, तर सहाचा घन आहे, सहाचा वर्ग छत्तीस आणि छत्तीस गुणिले सहा केलं की किती येतं, दोनशे सोळा येतं. मग हा आहे का, नाही. सहाचा घन पाचशे बारा कशाचा घन आहे, सहाचा नाहीये, आठचा घन आहे का बघा. तुमचे घन पाठ असतील तर तुम्हाला लगेच डायरेक्ट उत्तर येईल. म्हणजेच तो कशाचा घन आहे, आठचा घन आहे. तुमचं सहा हे उत्तर येणार नाही, सहाचा घन आहे दोनशे सोळा, पण आठचा घन आहे पाचशे बारा, त्याच्यामुळे तुमचं उत्तर काय येईल, आठ सेंटीमीटर हे तुमचं उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. खालीलपैकी कोणता एक्सचा वर्ग वजा तीन एक्स वजा अठराचा अवयव आहे? जर तुम्ही पाहिलं असेल तर एखाद्या इक्वेशनचा रूट्स कसे काढायचे, तर स्प्लिटिंग मिडल टर्म म्हणजेच मधल्या संख्ये मधल्या जी टर्म आहे त्याला आपण काय करतो, विभागतो. कसं विभागतो, तर ह्याचा एक्सचा वर्गचा कोएफिशियंट काय आहे, एक आहे आणि हा वजा अठरा, एक आणि वजा अठरा केल्यानंतर त्यांचा गुणाकार येतो वजा अठरा, आणि वजा अठराला असं स्प्लिट करायचं की जेणेकरून त्यांचा गुणाकार यायला पाहिजे वजा अठरा आणि बेरीज किंवा वजाबाकी काय यायला पाहिजे, वजा तीन एवढी यायला पाहिजे. म्हणजे सहा गुणिले तीन केलं तर अठरा येतं, पण वजा साईन येण्यासाठी आता सहाला वजा साईन द्यायचं का तीनला द्यायचं ते बघा. जर मधलं साईन जर वजा असेल तर मोठ्या संख्येला वजा साईन द्या, आणि जर मधलं साईन जर अधिक असलं असतं तर आपण दोन्हीला पण काय केलेलं असतं किंवा मग इथं अधिक असलं असतं. त्याच्यामुळे इथं काय नाही, सहा गुणिले तीन केल्यानंतर वजा अठरा येईल आणि वजा सहा अधिक तीन केल्यानंतर किती येतं, वजा तीन. म्हणजेच तुम्हाला कसं लिहिता येईल इथं, वजा सहा एक्स अधिक तीन एक्स वजा अठरा, म्हणजेच वजा तीनच्या ठिकाणी फक्त काय लिहिलेलं आहे, वजा सहा एक्स आणि अधिक तीन एक्स लिहिलेलं आहे. म्हणजेच वजा सहा आणि अधिक तीन एक्स केल्यानंतर किती येतं, तर वजा तीन एक्स येतं. आता ह्या दोन्हीचा एक ग्रुप करा आणि ह्या दोन्हीचा एक ग्रुप करा, ह्याच्यामध्ये कॉमन काय येतं, एक्स येतं, म्हणजेच एक्स वजा सहा राहिलं. पुन्हा ह्या दोघांमध्ये कॉमन काय येतं, तर अधिक तीन कॉमन येतं, म्हणजे राहिला काय इथं, एक्स वजा सहा राहिला.
आता याच्यामध्ये काय करतो आपण, जो कॉमन पार्ट आहे म्हणजे जो ब्रॅकेटमधला पार्ट आहे तो एका ब्रॅकेटमध्ये लिहा आणि जो ब्रॅकेटमध्ये नाही म्हणजे एक्स आणि अधिक तीन म्हणजेच एक्स अधिक तीन हे काय केलं दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये लिहिलं. म्हणजे ह्यात हे जे इक्वेशन दिलेलं आहे याचे अवयव काय झाले, एक्स वजा सहा गुणुले एक्स अधिक तीन. मग त्याच्यापैकी एक अवयव ह्याच्यामध्ये कुठं आहे का बघा, इथे आहे एक्स वजा सहा, इथे आहे पण इथे काय आहे वजाचं साईन आहे, त्याच्यामुळे हा नसणार आहे. त्याच्यामुळे तुमचं उत्तर काय असेल, एक्स वजा सहा हे काय असेल तुमचं उत्तर असणार आहे. अगदी सोप्या प्रकारचे प्रश्न आहेत, बेसिक लेवलचे प्रश्न आहेत, फक्त व्यवस्थित लक्ष देऊन तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. आता इथे बघा, जी ई हा शब्द नेहमी एकत्र येईल अशा प्रकारे स्ट्रेंज या शब्दाच्या अक्षरांची किती प्रकारे मांडणी केली जाऊ शकते हे विचारलेलं आहे. म्हणजे इथं बघा जी ई हा शब्द काय होईल, एकत्र येईल, म्हणजे एकतर जी ई येईल किंवा ई जी येईल. ठीक आहे, आता इथं टोटल किती अक्षर दिलेली आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, टोटल सात आहेत. ठीक आहे, सात आहेत, पण ह्या सगळ्यांची मांडणी करताना काय होईल, हे सोबत यायला पाहिजेत, म्हणजेच हे किती झाले टोटल पाच आणि हा एक ह्या दोन्हीला मिळून एक धरला म्हणजेच सहा झाले. म्हणजे हे जे सहा आहेत ते किती प्रकारे लिहू शकतो आपण, सहा फॅक्टोरियल. आणि याच्यामध्ये काय लिहिणार, जी ई किंवा ई जी हे किती वेळा लिहू शकतो तर दोन फॅक्टोरियल वेळा लिहू शकतो. अजून एकदा बघा हे कसं काढलेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे की हा जो शब्द दिलेला आहे S T R A N G E याच्यामधले हे दोन जे आहेत ते नेहमी एकत्र यायला पाहिजेत असं सांगितलेलं आहे. म्हणजेच तुम्हाला हे जे राहिलेले आहेत एक दोन तीन चार पाच आणि हा दोन्ही मिळून एक कन्सिडर करायचा सहा, हे सहा आपण किती प्रकारे लिहू शकतो तर सहा फॅक्टोरियल वेळा लिहू शकतो. आणि जी ई हा शब्द नेहमी जी आणि ईच असा नको आहे, ई आणि जी असा असेल तर चालेल. काय म्हणलेलं आहे इथं नेहमी एकत्र येईल म्हटलेलं आहे, म्हणून इथं काय झाला दोन फॅक्टोरियल झाला. आता ह्याला सॉल्व्ह करा, सहा गुणिले पाच गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक, इथं चार राहिलेला आहे आणि इथं काय राहिला नंतर शेवटचा दोन फॅक्टोरियल. म्हणजे ह्या सगळ्यांचे जर गुणाकार केला तर किती येतो बघा, सहा पंचे तीस, तीस गुणिले चार एकशे वीस गुणिले तीन तीनशे साठ गुणिले दोन सातशे वीस आणि सातशे वीस गुणिले दोन केल्यानंतर किती येतं एक हजार चारशे चाळीस. हे काय येईल तुमचं उत्तर येणार आहे. जे सोबत लिहिलेलं आहे त्याला काय करायचं एकच लिहायचा आणि त्याच्यावरून पुन्हा त्या दोघांमध्ये किती वेळा लिहिता येईल हे तुम्हाला काढायचं आहे. आता पुढचा प्रश्न बघूयात. हा आहे सांकेतिक भाषेवरचा प्रश्न. सांकेतिक भाषेवरचे प्रश्न अगदी सोप्या प्रकारचे येतात. विशिष्ट भाषेमध्ये लिम्स ना फिट म्हटले जाते, फिटला नी म्हटले जाते आणि नीला टो म्हटले जाते. तर टोला फिंगर्स म्हटले जाते आणि फिंगर्सला नेल्स म्हटले जाते. तर टो म्हणजे काय? टोला काय म्हटलं गेलेलं आहे बघा, टोला फिंगर्स म्हटलेले आहे, म्हणजेच काय उत्तर येईल? फिंगर्स. फक्त दी दिलेली माहिती आहे ती फक्त वाचायची. आणि टोला काय म्हटलेलं आहे तर बघा, टोला काय म्हटलेलं आहे तर फिंगर्स म्हटलेलं आहे. हे अगदी सोप्या प्रकारचं उत्तर होतं. पुढे बघूयात. एक फासा फेकला, सहा पेक्षा मोठा अंक प्राप्त होण्याची संभाव्यता किती आहे? आता फासा फेकल्यानंतर त्याच्यावर कोणकोणते नंबर्स आपल्याला दिसतात? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आता बघा हे सहाच नंबर दिसतात, ठीक आहे. मग आता याच्यामध्ये सहा पेक्षा कोणता नंबर मोठा आहे का? नाहीये. म्हणजेच सहा पेक्षा मोठा अंक येण्याची संभाव्यता आहे का? नाही. म्हणजेच काय असणार आहे? झिरो संभाव्यता असणार आहे. म्हणजे तो त्याच्यात अंकच नाहीये, म्हणजे तो काय असणार आहे? एम्प्टी असणार आहे, रिकामा असणार आहे, म्हणजेच काय आहे? झिरो आहे. तर पुढे बघूयात आपण. हा पण एक सांकेतिक भाषेवरचा प्रश्न आहे बघा. जर S K I R I P S आणि टी आय आर हे तीन वेगवेगळे शब्द आहेत, म्हणजे हाय चर्च स्टिपल, आणि जर हे तीन शब्द म्हणजे सिंपल चर्च वेडिंग, तर कोणत्या शब्दाला टी आय आर वापरला गेलेला आहे? आता बघा हे दोन जे सांकेतिक भाषेमध्ये दोन लाईन्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये एस के आय हे तीन शब्द आहेत, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय कॉमन आहे तर टी आय आर आणि टी आय आर कॉमन आहे. त्याचप्रमाणे ह्या तिन्हीमध्ये कॉमन काय आहे तर चर्च कॉमन आहे. म्हणजेच याचा अर्थ काय झाला, टी आय आर ला काय लिहू शकतो आपण? चर्च लिहू शकतो. अगदी सोपा आहे. दुसरे कोणते शब्द सेम आहेत का? नाहीयेत. त्याच्यामुळे ह्याला काय त्याच्या सिक्वेन्सनुसार आपण ते लिहू शकतो. त्याच्यामुळे तुमचं उत्तर काय येईल? टी आय आर ला आपण काय लिहू शकतो तर चर्च लिहू शकतो असं आपण म्हणू शकतो. आता पुढचा प्रश्न बघूयात. सरासरी काढायची अगदी सोपी आहे. सरासरी कशी काढतो आपण? सगळ्या संख्यांची जर बेरीज केली आणि त्या बेरजेला काय करायचं आहे, फक्त टोटल किती नंबर्स आहेत त्यांना काय करायचं आहे, भागायचं आहे. ठीक आहे. नऊ आणि तीन बारा, बारा आणि सात एकोणीस आणि वीस पंचवीस, पंचवीस आणि नऊ किती होतात तर चौतीस होतात. नंतर चार आणि तीन सात, सात आणि चार अकरा आणि चार पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि दोन वीस आणि हे झाले तेवीस. टोटल किती नंबर्स आहेत? एक दोन तीन चार पाच आणि सहा. म्हणजेच दोनशे चौतीस ला जर सहा न भागलं तर काय येईल तुमची सरासरी येणार आहे. सहा एके सहा, सहा त्रिक अठरा, इथे किती राहतात बघा, आठ आणि सहा नव्वे चोपन्न, म्हणजेच एकोणचाळीस ही काय असणार आहे तुमची सरासरी. सगळ्या संख्यांची बेरीज करा आणि त्या बेरजेला एकूण किती संख्या दिलेल्या आहेत त्यांना भागलं की तुम्हाला तुमचं उत्तर भेटेल. ठीक आहे. तर अशा प्रकारचे गणित आणि बुद्धिमत्ताला वेगवेगळ्या शिफ्टमध्ये वेगवेगळे प्रश्न येतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या काही शिफ्टमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आलेले होते, त्याच्यामध्ये काय व्हरायटी होती किंवा कोणते वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात हे तुम्ही हे तुम्हाला पाहता येईल. Thank you.